नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे, शेतकरी बांधवांनी सेडनेटमध्ये शिमला मिरची घेतलेली होती, तर त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहे. व्हरायटी कुठली आहे, त्याचबरोबर आतापर्यंत किती तोडे झाले, उत्पन्न किती निघालं आणि अपेक्षित उत्पन्न किती आहे समजा, त्याचबरोबर शेड्यूल कसे चालू आहे आणि कोणाचे चालू आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी जे शेतकरी आपल्यासोबत आज जोडलेले आहे त्यांच्याशी आपण संवाद साधू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपले नाव?
शैनाथ रातबाई हिवाळे.
राहणार?
माटेगाव.
मुंडवा, पत्ता?
पत्ता माटेगाव, कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
माटेगाव, तालुका कन्नड. अच्छा. Mobile number?
9561607008.
अच्छा. ही कुठली व्हरायटी लावेल होती?
21 प्लस.
21 नंबर. अच्छा. आणि ह्या प्लॉटला कोणाचं शेड्यूल चालू आहे?
बजबळकर साहेबांचा चालू आहे.
बजबळकर साहेबांचे का?
हा.
आतापर्यंत आपले किती तोडे झाले समजायचे?
3 तोडे झाले याचे.
अच्छा. आणि 3 तोड्यामध्ये उत्पन्न किती निघालं?
6 टनाचे समजा.
6 टनच्या आसपास निघालं आहे का? बरोबर. अपेक्षित उत्पन्न तुम्हाला किती आहे एक अंदाजे समजा?
तर समजा आपल्याला आता
50-60 टनपर्यंत समजा.
50-60 टन बरोबर.
अच्छा. आतापर्यंत समजा 6 टनच्या आसपास उत्पन्न निघालं आहे.
6 टनच्या आसपास.
3 तोडे घेतले, 21 नंबर व्हरायटी लावली समजा आपण.
3 तोडे घेतले आपण. हा, 21 नंबर.
अच्छा. आता तुम्ही याच्या आधी पण भरपूर वेळेस शिमलाची लागवड घेतली, मिरची घेतली समजा, त्याचबरोबर भाजीपाला घेत असत्या.
मिरची लागवड घेतली. हा, भरपूर.
पण हां, मिरचीमध्ये जे समजा ब्लॅक थ्रिप्सचं वगैरे जे आपल्याला समस्या जाणवत होत्या, जर आपण शेड्यूल फॉलो केले जर नसते समजा, तर आपल्याकडनं शक्य झालं असतं का हे?
मग नसते. नाही, मग नव्हतं शक्य ते समजा.
अच्छा. कारण की
साहेबाच्या शेड्यूलमुळं पूर्ण आपले माल समजा मिरची भाजी चमक आहे त्याला.
<coughs> अच्छा. आता शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता, ह्यो जो झाडाला जो माल लागलेला आहे,
काल तोडा होईल, आता तोडा झाल्याच्या नंतर.
कालचाच तोडा झाला आहे, पण एक झाडाला जर बघितलं तर 5-5, 6-6, 8-8 फळापर्यंत जे आहे का सध्या अजून माल आहे समजा, फक्त अजून तो परिपक्व झालेला नाही आहे.
नाही, कालचा तोडा होईल.
8-8, हां, एकदम चांगल्या प्रकारे जे एका प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आणि शेतकरी बांधवांना जे एक साधारणपणे 50 ते 60 टनपर्यंत उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे आणि साहेबां थ्रू प्लॉट डेव्हलप होत आहे. जर आपल्याला जर समजा शिमला प्लॉट असेल किंवा मिरचीचे प्लॉट असेल आणि काही समस्या जर तुम्हाला जाणवत असेल तर निश्चितच डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवरती जाऊन आमच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. जर तुम्हाला प्लॉट जरी रजिस्टर करायचा असेल तर प्लॉट पण रजिस्टर करू शकता. शेतकरी बांधवांनो, जे सध्याची कंडिशनला जरी आपण विचार केला तर मिरची पिकामध्ये ओपनमध्ये असो किंवा सेडनेटमध्ये असो, मिरचीमध्ये ब्लॅक थ्रिप्स हा खूप मोठी समस्या झालेली आहे आणि तुम्ही आता जो प्लॉट बघताय समजा रनिंगमधला, तर त्या प्लॉटमध्ये ब्लॅक थ्रिप्स नावाची काही चीज म्हणजे डायरेक्ट दिसत नाही किंवा मग त्या जो प्रॉब्लेम येतो समजा, तर तो पूर्णपणे बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेला आहे. यामागचं मेन प्रमुख कारण म्हणजे शेतकऱ्याचे कष्ट, त्याचबरोबर जे शेड्यूल देत असता तर ते शेड्यूल वेळेवरती फॉलो करणं खूप गरजेचं असतं. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत शेड्यूल वेळेवरती फॉलो केले त्या शेतकऱ्यांचा A1 क्वालिटीचा माल तर निघालाच, त्याचबरोबर प्लसमध्ये ॲव्हरेज निघालं. 100-100 टनपर्यंत एक एकरमध्ये उत्पन्न घेतलेले बरेचसे शेतकरी आहे. ज्या शेतकऱ्यांनी शेड्यूल फॉलो केला नव्हता तेच शेतकरी आजही नाव ठेवता की <clears throat> खर्च जास्त होतो आणि जे आहे का उत्पन्न कमी निघतं समजा. पण काय असतं, कोणीही स्वतःची चूक दाखवत नसतं, दुसऱ्यावरतीच बोट फिरवत असतं. तसेच काही गोष्टी असतात, पण असे हजारो शेतकरी आहे की ते सांगू शकतं की शेड्यूल फॉलो केल्यानंतर 100% आमच्या उत्पन्नामध्ये जे एक वाढ झाली आहे. त्याचबरोबर जो प्रॉब्लेम येत असतो समजा, तर तो बऱ्यापैकी कंट्रोल मिळाला आणि उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे वाढ झाली. तुम्हाला पण जे शेड्यूल फॉलो करताय तुम्ही समाधानकारक आहे का?
समाधानी, समाधानी.
100% ना?
100% समाधान.
महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याला सांगू शकता ना की तुम्ही जर समजा?
हो, सांगू शकतो ना.
अच्छा.
2.5 महिन्याचा प्लॉट झाला फक्त आता.
अच्छा. अजून हा प्लॉट कमीत कमी 4 ते 5 महिन्यापर्यंत चालणार आहे.
5 महिने चालणार आहे.
100% तुमचं जे उत्पन्न आहे 50 ते 60% पर्यंत तुम्हाला जे वाटतंय 60 टनापर्यंत ते 100% प्लसच होऊन जाणार आहे.
त्यात वाढ. हो, आज लहान लहान झाडे समजा बाकीचे.
अच्छा. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की शिमला पीक कसं आहे, त्याचबरोबर उत्पन्न कसं घेतलेलं आहे समजा त्या शेतकऱ्यांशी आपण संवाद साधला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.